मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार आणि VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज 21 सप्टेंबर आणि आज 20 तारखेच्या 21 तारखेच्या पूर्वसंध्येला माझा वाढदिवस माझं कुटुंब या ठिकाणी साजरा करतो आहे आणि मला आता 47 वर्ष पूर्ण झाले आणि आता 48व्या वर्षामध्ये मी पदार्पण करत आहे. आणि आजच्या या दिनानिमित्त ग्रामीण भागातील जे पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी माझ्या VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या यूट्यूब चॅनलतर्फे निःशुल्क रोज मराठी व्याकरणची क्लास दर दिवशी 1 वाजता आपण घेणार आहोत. तर ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थी जे पोलीस भरतीची तयारी करत आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांनी या निःशुल्क क्लासचा, यूट्यूब लाईव्ह क्लासचा अवश्य लाभ घ्यावा. या क्लासला जे विद्यार्थी जॉईन करतील त्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक रविवारला एक ऑनलाईन मराठी आणि GK या विषयावर आधारित क्विज टेस्ट होणार आहे. आणि जेव्हा तुम्ही ती टेस्ट द्याल तर त्यावेळेला त्या टेस्टमध्ये तुम्हाला किती मार्क मिळाले हे देखील तुम्हाला कळणार आहे. आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये तयारी करणारे, पोलीस भरतीची तयारी करणारे, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे, MPSCची तयारी करणारे, UPSCची तयारी करणारे विद्यार्थी असतील, स्कॉलरशिपची तयारी करणारे विद्यार्थी असतील, शालेय विद्यार्थी असतील, तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी दररोज 1:30 वाजता, साधारणतः 1 ते 1:30 वाजता आपण या क्लासला सुरू करणार आहोत आणि दर दिवशी 1 तास ही क्लास तुमच्यासाठी मी आयोजित करणार आहे. तरी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने ही जी क्लास मी तुमच्यासाठी, माझा 1 तास मी तुम्हाला तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी मी दान करतो आहे. माझ्या आयुष्यातील प्रत्येक दिवसाचा 1 तास हा मी मित्रांनो तुमच्यासाठी देत आहे. त्याचा अवश्य लाभ तुम्ही घ्यावा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला जॉईन व्हा आणि या निःशुल्क क्लासचा आपण अवश्य लाभ घ्या. तुम्हाला मराठी व्याकरणचं हे जे लाईव्ह क्लास आहे खूप काही शिकवून जाईल. आणि माझ्या चॅनलवरती माझ्या आता 35,000 प्लस माझे यूट्यूब फॅमिली मेंबर आहेत त्या सर्वांचं प्रेम, त्या सर्वांचा स्नेह, त्या सर्वांचा जिव्हाळा मला भेटतो आहे, त्यांचा आशीर्वाद मला भेटतो आहे. आणि खऱ्या अर्थानं माझ्या सर्व यूट्यूब फॅमिली मेंबरकडून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या माझ्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. आणि तुमच्या आशीर्वादानं आणि तुमचं जे प्रेम आहे, जो स्नेह आहे, तो जिव्हाळा आपण माझ्याबद्दल जो दाखवलेला आहे आणि आपले जे ऋणानुबंध आहेत जे निर्माण झालेले आहेत तर ते मी कधीही विसरू शकणार नाही. आणि यूट्यूबचं देखील खूप खूप धन्यवाद, त्यांनी देखील मला भरभरून आपलं प्रेम, स्नेह, जिव्हाळा या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून माझ्याकडून देखील एकंदरीत माझ्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सना खूप खूप धन्यवाद. आणि एवढंच नाही तर आता ही जी क्लास मी घेणार आहे तर ही दर दिवशी रेग्युलर जोपर्यंत पोलीस भरतीची परीक्षा होत नाही तोपर्यंत ही क्लास आपण सदैव घेणार आहोत. आणि म्हणून या क्लासचा आपण अवश्य लाभ घ्या.
चुप चुप, व्हिडिओ बनवताना रुपया.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.